श्री गजानन भक्तीविजय अध्याय तिसरा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुदेवाय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. जगदंबाय नमो नमः. करुणासागर दयानिधी, सर्व शक्ती ज्ञानाचा अधिपती, विनायका लंबोदरा प्रती आधी नमितो भावे हो. श्री गुरु माता पिता बंधू सहोदर साह्यकर्ता सर्वांचा घेऊनी आशीर्वाद आता नमी भावे गजानना. दासगणू माझी आई, हात धरुनी माते नेई, सोडी गजाननाचे पायी, गाण्या गुण अहर्निश. शेगावीचा अवलिया, सर्वांठाई ज्याची माया, जणू पंढरीच्या देवराया आणिले त्या पाटलांनी. पदनतावरी करी दया, रंजल्या गांजल्यावरी माया, समानतेची भूतदया, वसे अवलिया अंतरी. श्री हरिपरी दया सागर, सचिदानंद हरिहर, कृपाळू जो निरंतर, तो अवलिया शेगावी. बंकटलालाचे दरबारी, आनंद देती त्याचे घरी, स्वानंदी वृत्ती परोपरी, भाव पाहुनी त्या देती. दीन दुबळ्याचे साह्यकारी, नित्य रमती बंकटा घरी, होती सकला साक्षात्कारी, अवलिया ते गजानन. शहदावरी जैसा माशा, बंकटा घरी जमाव तैसा, न लगे बोलावणे सहसा, अपार भक्ती त्या ठाई. एका एक दिवसाची मात, महाराज होते निजानंदात, तेव्हा काय घडले सांप्रत, ऐका लक्ष देवोनी. प्रभात काल नुकताच झाला, पशु पक्षी करीती गानाला, सूर्योदयी ताम्रपटाला विशेष शोभा दिसत असे. वारा मंद गतीत होता, वृद्ध मनी ते नाम जपता, शय्येवरी ती बैसता, माला जपती किती कते. सूर्योदय होताची गर्दी होय सुवासिनीची, त्वरा करीत सडा रांगोळ्यांची ठाई ठाई दिसती त्या. सूर्योदय तो होता, तम जाय त्वरिता, गिरिकंदरी होय लपता, तेवी भक्त ध्यानी घ्या. वत्सास पाहुनी धेनू, पाना दाटे तिच्या स्तनू, चराट तोडूनी धावे जणू, ऐसी स्थिती बंकटा घरी. अनेकांची अनेक मात, ऐकोनी जमती ते भक्त, आप आपले अनुभव नितांत, श्रद्धेयुक्त सांगती. कोणास वाटे काही द्यावे, कोणा वाटे संतासवे हितगुज करावे, कोणास वाटे प्रिय ते अर्पावे आपुल्याची समाधाना. ऐशाच समयी अचानक भिकारी गोसावी तो एक अवचित आला देख, गर्दी पाहुनी थबकला. डोक्यास फाटकी भगवी चिंदी, अंगात फाटकी ती भगवी बंडी. अवतार पाहुनी लाज थोडी भक्ता प्रती ती वाटे. मृगांजिनीचा काखी गुंडाळा, पाठीवर होता गाठोडीला. कोपऱ्या माझी बैसला लाजोनी आपला बैरागी. दर्शनाची गर्दी लोटली, याला जागा नाही मिळाली. मोठ्यांचा म्हणे हा वली, आलो विनाच या ठाई. भीड लोटली अपार, हिम्मत चालेना साचार. पुढे जाण्याचा विचार सोडून तेथेच बैसला. क्षण दोन का 10 क्षण लोटले तेथे कित्येक तास. संपेना भक्त दर्शनास, जो तो घोळ तेथे घाली. गोसावी मनी विचार करी, मी पुढे जाऊ कसा तरी. इथे न दिसे आपुल्या परी, नवस काही फेडता. म्हणे पुढे जाऊ तरी मूर्खपण, आपला नवस दिसतो हीन. हा तर देव दिसे महान, भक्ता पायी श्रेष्ठता. तेथेच बसोन करी चिंतन, म्हणे महाराज कसे करू हे अर्पण. माझा गांजा चिलम प्रमाण, कसा बातू करशील रे. तुझ्या भक्ताची भीड फार, तू पाहशील तरी कुठवर. माझ्या पामरावर तुझी पाखर व्हावी तरी ती कैसी. तुझा लौकिक समर्था मी तो काशीत ऐकला, म्हणून आलो दर्शनाला. परी तू मोठा मोठा रे, काय हिनाने यावे तुझ्या जवळी. आठव कैसा येईल अशा वेळी. तुझी ही श्रीमंत मंडळी भक्तिस्तव पातले. माझा नवस शुल्लक पावेल कैसा देख. करणे हा मूर्खपणा येथ, मन माझे ते सांगे. धीटपणे दिला गांजा, तरी लोक करतील माझा धज्जा. माझी मलाच वाटे रे लज्जा, जातो दयाळा वापसी. बोलू तरी कोणा प्रत, मध्यस्थी कशी करीत यांत. माझ्या आवडत्या वस्तूत मजा मजया नवसाची. नाना परीचे तर्क करी, बसे उठे वरचे वरी. म्हणे व्यर्थ झाली माझी फेरी, या अवलियाच्या पायी हो. मनीचे जाणतो हेत, ऐसी ऐकली होती मात. म्हणून येण्याची हिंमत खास केली रे संता. माझे भाग्य खोटे, म्हणून नवस झाले खोटे. माझ्या मार्गी असे काटे, माझे मी टाकिले. नको घेऊ माझा नवस, परी देई रे दर्शनास. पुरव एवढी तरी हौस, विनंती बा अवलिया. आतुरता त्याची पाहुनी समर्थ विचार करीती मनी, खरे नोहे परतोनी याचे जाणे काशीला. ते त्याचे चालू विचार समर्थ म्हणती सारा सार, विचार न करीती थोर नवन नवस ऐसे या ठाई. येती बहुत दुरोनी आणू नये ते आणि ती ठाकोनी, मनी शरम का तो ठेवोनी नवस आपुला दडवावा. ऐसे म्हणून पाहू लागले गोसाव्यास बोलाविले, ते पाहुनी आश्चर्य वाटले खरोखर संन्याशाला. मनी तो विचार करी योगी हा आत्मज्ञानी, शक्ती याची अचाट भारी देव भासे सत्यची. मी जे मनात शंकिले तेची याने ओळखले आणि त्वरित बोलाविले धन्य भाग्य दर्शनाते. ज्ञानेश्वरा समान योगी याचा अधिकार असे भारी, मी पामर काय गाऊ थोरी धन्य झालो दर्शने. महाराज म्हणती कोपऱ्यात बैसला त्या आणा मजप्रत, दूषण देतो आम्हा प्रत व्यर्थ आलो म्हणूनिया. न जाणता मानिला नवस धन्य धन्य हे संत पुरुष, डोळ्याने पाहिले प्रत्यक्ष संदेह आता तो कैचा. 3 महिन्यावरी जतन केला तो गांजा देता लाजला, विश्वासवरी नाही आला सत्य नवस तो तरी. काढ झोळीतली पोटळी भर चिलीम काडी लावी, सोडावे पारणे यावेळी झुरका मारोनी सत्य रे. जाणीव झाली गोसाव्याला लोटला तो चरणाला, बालकापरी वधू लागला स्वामी माते सांभाळा. महाराज बोलता पुरे कर ढोंग बरवे नव्हे फार, आम्हास आली तलप फार देई तुझा तोरे गांजा. गोसाव्याने दिला सर्व गांजा चिलीम भरुनी देई हाता, म्हणे माझी एक अट समर्था पुरवावी प्रेमाने. नित्य व्हावा आठव या बुटीस्तव माझे नाव, अहर्निश ठेवा हृदयात ओठी चिलीम कारणी. तथास्तु म्हणून मारला झुरका राख केला सर्व गांजा, ती शक्ती पाहुनी ते दवा गोसावी मनी वरमला. चिलीम ओढिता नाही दमला कसा हा अवलिया पाहिला, धन्य झालो मी क्षणाला वाटले त्या गोसाव्या. हात जोडूनी बोलला आपणास नसता व्यसनाला, माझ्यास्तव त्रास घेतला क्षमा करा योगीवरा. असो माझी इच्छा पुरविली तरी ठेवा ही चिलीम भली, माझी कीर्ती वाढली हीच कीर्ती भाग्याने. देवादिदेव शंकरासी अंजनीने मागितले वरासी, तिथे स्वय वानर.
रूपासी घेऊन इच्छा पुरविली. मग आपण माझी इच्छा पुरविली, माझी भक्ती तीच झाली, सफलता जन्माची भली या चरणी जाहली. कर्पूर गौरा सम आपण, तन्मन केले आपणा अर्पण, तुमच्याच नावे हे जीवन समर्था मी घालवितो. शंकराची ही ज्ञानवल्ली, ही इतरा नाही भली, भूषण आपणा झाली महत्त भाग्य केवढे हे. व्यसन असो कोणतेही, त्याचा डाग लागे पाही, म्हणून समर्थ मौन घेई क्षणभरी पाहुनी. परी भोळ्या भावनेची भोळी भक्ती, तुकारामा परी याची मती, बाळ समजोनी पाहती हासोनी घेतली पुन्हा पुन्हा. हीच निशाणी भक्तीची, आज भक्ता साक्षेची, अमरत्व आले तीर्थासी, पहा शेगावी श्रोते हो. गोसावी राहिला काही दिवस, नंतर गेला रामेश्वरास, व्यसन नसता संतास, श्रेष्ठी आली भक्तीला. योगियास ओळखणे कठीण, वेदरुचा प्रभावे महान, स्वरासहित सत्य जाण कधी आनंदे गाती. वेदाचे करिता ते गायन, मंत्रमुग्ध होती विद्वान, याच कारणे श्रेष्ठी जाण विप्र जाती ते होती. अन्य राग रागिनी म्हणता, आनंदी होती ठेवोनी समता, एकाच काव्याची अन्यता आळविती ते भावे. चंदन चावल बेलकी पतिया, गाणे आवडीचे बहुतया, प्रेमास भारी येवोनिया वारंवार म्हणावे. गणगणाचे करीती मनन, मंत्र महान मुक्ती कारण, कधी धरावे जपता मौन, महिनो गणती ठाईच ते. कधी वागावे पिशापरी, कधी फिरावे वनांतरी, कुणाचे ही शिरावे घरी, भाग्य असे त्याचिया. संत असती कल्पवृक्ष, मानल्या पटे त्याची साक्ष, महत्व नये गारगोटीस, योगी या ते पाहता. संत टाळती अपमृत्यू, गडांतर ये जे अगांतू, जाणती हे विचारवंतू, कथा ऐका ये विषयी. बंकट लालाचे ये घरी, संत राहती दरबारी, भक्तांचे निरीक्षण करी, सत्य असत्या साक्षीने.
ज्याची असेल शुद्ध भावना, त्यासी तीर्थ पावन जाना. चुके तयाची यातना नाना, सहज भावे स्मरता. shegaon वाटे तीर्थक्षेत्र, संतामुळे झाले पवित्र. विश्वासाचेच महाक्षेत्र, कैसे श्रोते ऐकती. shegaon संत कीर्तीला, फळ आले वैभवाला. संन्यासी तो श्रेष्ठ जाहला, नामस्मरणे ते परिसा. स्मरती गिनगिनात बोते, गण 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 सदा ते. स्वये रममान ते ख्याते, ईश्वरी ध्यासे सर्वदा. ज्याने विदेहत्व धारण केले, ईश्वरी कर्तव्य मानिले, आपणासी विसरून गेले, ते श्रेष्ठ जाहले. अवलिया योगी गजानन, मानू लागले सर्वजन. त्यांच्या प्रती देती मान, सहजासहजी श्रेष्ठ ते. बोलती तेच बोलती, अर्थ त्याचा समजून घेती. अनुभवा अंती पटे सर्वा वर्तता. ऐसाच एक ख्यात नाम, नामे जानराव देशमुख होय. गडगंज पैसा नातेवाईक होते त्या होत्या शेगावी. त्याला झाला आजाराचा जोर, प्राण व्याकुळ होती फार. मरोन्मुख पातला घोर, वेळा अशी पातली. डॉक्टर असती तेवढे आले, अकोला अमरावती सर्व फिरले. परी सर्वांनी सांगितले, अशक्य आता जीवन हो. आप्त मित्रा करा तार, बोलवा लेक पोरी पोर. भेटी व्हाव्या तरी सार, वेळ येथे दौडू नका. तारा केल्या भरा भरा, नातेवाईक आले घरा. घशासी लागला घरघरा, ऊर बडविते सर्वही. पत्नी म्हणे हाय दैवा, कैसा नेतोस माझ्या देवा. जगणे आता कासया मजही, नेई दयाळा. तुझी मर्जी असेल तर, यमाचेही होती बंद द्वार. परतोनी येती ख्याती थोर, सदभक्त ते तुझे. पतिव्रता मी थोर, माझा करावा उद्धार. सावत्री सावित्री परी टाकीते भार, सांभाळाया देवा तो. हीन दीन माझी मती, नवस मान मान्यता ती. करोनी नाही आली शुद्धी, आता अंत पाहू नको. तो जानराव फिरवू लागला डोळे, शरीराचे झाले कोहळे. अंतीचे सर्वा भाव वाटले जानरावा पाहुनी. गावात आहे संत, याची पडली सर्वा भ्रांत. दूरवरचा हाक मारित, नवले हेची संसारी. त्यातील उठला नातेवाईक, म्हणाला त्या साध्वी प्रत. तुमचा तो अवलिया सत्य, म्हणती त्यास बोलवाना.
अवलियाचे नाव घेता बाई धावली तत्वता, म्हणे माझा पिता असता विसर मज कैसे पडला. बंकटा घरी धावत आली, भवानी रामा विनंती केली, संताची नजर पडली अचानक बाईवर. संताच्या नजरेचा प्रभाव, प्रसन्नता आली क्षणात, वाचवा म्हणे आपला भक्त मरतो आहे योगिया. आपले चरणीचे अमृत वाचवील माझे पती प्राण, विश्वास माझा हाची सत्य जाणोनी आले महाराजा. वेळ आता दवडू नका, अंत माझा पाहू नका, माझी करा सहाय्यता, पती प्राण वाचवा. भवानी रामे दिले चरणामृत, तेथची माती घेत जात, क्षणात आली पतिप्रत तोच घाबरी जाहली. म्हणे माझ्या हाय रे दैवा, काय करतील तूही घाता, उघडा नयन प्राणनाथ म्हणून तीर्थ शिंपडले. तोच मुखे आला श्वास, ओठी टाकिले अमृतास, क्षणात उघडले नयनास, जणू झोप लागली. हाताचे झाले चलन, छातीची झाली हालचाल, किलकिले नयन तेजपुंज, प्रसन्नता मुखे ती आली. तैसाच भाली लाविला अंगारा, जय गजानन म्हणे आप्तसारा, सत्य अवलिया शेगावी खरा, आज नयने पाहिला. जान राव दिदले प्राण, म्हणून काय चुकविती मरण, ऐसा कोणी करू नये समज, कारण मृत्यू अटळतो. चुकविती गंडांतरे, वाचविती अपमृत्यू तेरे, उणे अधिक आयुष्य करीती तेरे, ही शक्ती सत्य हो. शेगावात गजानन, मग मरण न यावे कोणा प्रत, ऐसा मतलबी भाव धरता व्यर्थ सर्व ते. पवित्रता आपुली, येते कामी सत्यता भली, तीच राखेल शक्ती खुली, सामर्थ्य आपुले भक्तीचे. 8 दिवसानंतर जानराव आला थेटवर, संत पाहुनी देती आलिंगन, धन्य भाग्य म्हणती रे. सतीस्तव जीवदान मिळाले, तुझे आयुष्य होते उरले, ते तुझे तुला मिळाले, आनंदे करी परमार्था. ऐसी भाग्यात लाभली भक्ती, ही नशिबा वाचोनी ना कृपा शक्ती, एखाद्यास होय प्राप्ती, एर सगळे लौकिके. जानरावाचे टळता विघ्ने, लोक येतील पुढे जोमाने, कारण लोभी हेच जाणे, सेवेऐवजी घेणेच ते. म्हणून वरवर आणिले क्रोधीपण, अंतरी ठेवती दया जाण, त्यामुळे पुढे भिवून लोक वागू लागले. ओळख रे ओळखती, सेवे कधीच न अंतरती, क्रोधास त्यांच्या मानिती, ठेवूनी भावना ती शुद्ध.
समर्थाचे नावावर लाडू पेढ्याचा जोर, आपणची करती घोर भक्ता घरी जाऊनी. ऐशाच परी एक भक्त ज्याला होता सेवेचा मद, अभिमानाने ताठर सर्वाप्रत संतदारी तो वागे. पेढे मिठाई सावरी सर्वांप्रत सांगे वरवरी, समर्थाचे नावावरी समर्थ कृपे ऐश्वर्य हे. कल्याण विन समर्थ नव्हते त्याचे विन व्यर्थता ते, तैसे माझ्या विन गजानना ते कर्मेना तो सांगे. मी असता जवळी समर्थ सर्वा माऊली, करी सर्वांवरी साऊली कृपा पात्र वैभवी. ऐसे सर्वास सांगतसे आपलेच वैभव मिरवितसे, त्या पतिताचे नाम असे माळी विठोबा घाटोळते. भोलानाथ ते गजानन हा नंदी झाला आपण, सर्वा परी करी ताण महाराज समक्ष तो. हिवरास वास लागावा त्याने चंदनापरी कांगावा करावा, तरी त्या मान्यता या या भाग्य काहो येईल. जेथे साधू आणि सज्जन तेच मंद बुद्धीही तेथेच जाण, हिरे गारी मिळून खान होते सर्वथा. गारेस काय म्हणतील हिरा, तिचा नोहे बरवा तोरा, पायाखाली तुडविण्या चरा उपयोग होय शेवटी. तैसाच हा घाटोळा महाराजा आधी केवळ सर्वांच्या पुढे आणि काळ स्तुतिस्तव आपुल्या. संतास ते न मानवले पुढाकारी नाही मानवले, चमत्कार दाविले खऱ्या खोट्या भक्तीत. दूरचे भक्त दर्शना आले, महाराज होते झोपले, मध्यस्थीने उठविले दर्शन द्यावा ते दवा. दर्शन यथासांग झाले, प्रसाद वाटोनी भक्त गेले, संताने घाटोळेस ठोकिले भल्या मोठ्या काठीने. मारा नाही सहन केला, जीव कासावीस झाला, जो तो पळून गेला आलाच नाही पुढे कधी. ऐशा ते राखीती परीन त्या महत्व देती, याचा अर्थ हाच शेवटी भाविकांनी करावा. जो राखतो मान त्याला फेकता येते जाण, हे तर योगी महान कैसे सहन करतील हो. एरंड निवडुंग आणि मोगरा वाढविते त्यांना धरा, किमती त्यांच्या नाना परा तिघा प्रती प्राप्त होती. गुणाप्रमाणे देती मान भक्तांनी घ्यावे समजून, कृपा करीती राखून वागावे सत्य धर्म हा. कल्पवृक्ष हा गजानन त्याला काय मागावे काटेरी कुंपण, कृपा पात्र इच्छादान इच्छेपरी लाभले. नशिबाचा येथे खास योग म्हणून भोगणे पडे भोग, एरवी भक्ती सांग यथामती करीती हो. म्हणोनी दासगणूची भावना वंदनीय झाली नारायणा. राधे तनया आनंद असताना भाग्य वाटे खरोखर. हा गजानन भक्ती विजय पावन भावने परी होय. दासगणू माझी माय ऐसे करो भक्ता सवे. हीच करोनी प्रार्थना संपवितो अध्याय जाना. ज्याचे त्यालाच अर्पिताना आनंद तेवढा मी घेतो. इति श्री गजानन भक्ती विजयामृते तृतीयोध्याय गोडहा. हरे नमः हरे नमः. गणगणगणात बोते.